बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. केंद्र सरकारकडून 59 सदस्यीय शिष्टमंडळाची घोषणा करण्यात आली आहे. या शिष्टमंडळात 51 नेते आणि 8 राजदूतांचा समावेश आहे. 31 एनडीए तर 20 इतर पक्षांचे सदस्य या शिष्टमंडळात आहेत. 33 देशांमध्ये शिष्टमंडळ भारताची भूमिका मांडणार आहे. operation sindoor तसंच पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादावर सुद्धा हे शिष्टमंडळ माहिती देणार आहे. येत्या 23 किंवा 24 तारखेला हे शिष्टमंडळ प्रस्थान करण्याची शक्यता आहे. काँग्रेस खासदार शशी थरूर यांच्यावरही 5 देशांची जबाबदारी देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, खरं तर या केंद्र सरकारकडून हे जे शिष्टमंडळाची घोषणा करण्यात आली आहे यात अनेक नेते आहेत, 8 राजदूत आहेत, पण खरं तर यांचं नेतृत्व हे शशी थरूर यांच्याकडे सोपवण्यात आलं. यामागचं कारण काय आणि हे शिष्टमंडळ नेमकं कसं काम करणार आहे?
33 देशामध्ये हे शिष्टमंडळ जाणार आहे आणि यामध्ये शशी थरूर यांच्याकडे नेतृत्व देण्यात आलेलं आहे, कारण शशी थरूर यांनी यापूर्वी सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर केलेले, ते एका संघटनेचे सदस्य होते, परंतु तरी सुद्धा त्यांना युरोप चांगला माहित आहे, त्याचबरोबर इतर देशातल्या कामाची परिस्थिती सुद्धा त्यांना चांगली माहित आहे आणि त्यामुळे शशी थरूर आणि विशेष करून ते विरोधी पक्षातील एक महत्वाचे नेते आहेत म्हणून शशी थरूर यांची निवड करण्यात आलेली आहे. आपल्याला माहित आहे की नरसिंह राव यांचं सरकार होतं आणि त्यावेळेस काश्मीरचा मुद्दा होता, तर त्यावेळेस सुद्धा अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव पुढे करण्यात आलं होतं, तसंच शशी थरूर यांचं नाव पुढे करण्यात आलेलं आहे. यावेळेस केवळ शशी थरूर नव्हेच तर काँग्रेसमधले इतर नेते, त्याचबरोबर जे छोटे पक्ष आहेत एनडीए मधले आणि विरोधकांमधले महत्वाचे नेते, त्यांचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे. उद्धव ठाकरे यांच्या गटातील प्रियंका चतुर्वेदी यांचा सुद्धा युकेच्या दौऱ्यासाठी समावेश करण्यात आलेला आहे. त्यांच्यासोबत रविशंकर प्रसाद असतील, सुप्रिया सुळे यांचं साऊथ आफ्रिकेसाठी आणि इजिप्त या दौऱ्यावर नियुक्ती झालेली आहे, कारण इजिप्तमध्ये साऊथ आफ्रिकेमध्ये जाऊन सुप्रिया सुळे operation sindoor बद्दल सांगणार आहेत. त्याचबरोबर श्रीकांत शिंदे यांचं UAE आणि त्याचबरोबर कांगो अशा देशासाठी नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे महत्वाचे जे विरोधी पक्ष आहेत त्यांचे खासदारांची सुद्धा वेगवेगळ्या भूखंडामध्ये जाणं, वेगवेगळ्या देशामध्ये जाऊन तिथे आपली देशाची बाजू मांडणं, त्याचबरोबर operation sindoor बद्दल आपण काय केलेलं आहे ते सांगणं याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. प्रत्येक हे जे गट आहे त्याच्यामध्ये 5 ते 6 खासदार आहेत आणि त्यांच्याकडे साधारणतः 5 ते 6 देशांची जबाबदारी सोपवण्यात आलेली आहे.
निश्चितच धन्यवाद रामराजे या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान या संदर्भात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
भारताची प्रतिमा एक जबाबदार देश म्हणून आहे. प्रधानमंत्री मोदीजींचं नाव देशामध्ये एक नावलौकिक झालेलं आहे आणि म्हणून दहशतवाद हा फक्त भारताचा प्रश्न नाहीये, हा जगभरातली समस्या आहे. आणि अशा पद्धतीच्या शिष्टमंडळांच्या दहशतवाद झिरो टॉलरन्सच्या माध्यमातून या ठिकाणी दहशतवाद कायमचा संपला पाहिजे यासाठी ही जी काही पहल केलेली आहे, हे जे काही याला प्राधान्य दिले त्याबद्दल मी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजींना धन्यवाद.
मी सर्वप्रथम तर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी मला एक जबाबदारी दिलेली आहे एका डेलिगेशनला लीड करण्यासाठी. माझ्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे, माझ्या आयुष्यातला खूप मोठा क्षण आहे की भारताचं नेतृत्व करण्याची एक जबाबदारी एवढ्या कमी वयामध्ये माझ्यावरती आलेली आहे आणि ती मला नरेंद्र मोदीजींनी दिली. मी त्यांचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. आणि माझ्यासारख्या अनेक 7 अजून डेलिगेशन जाणार, 7 अजून लीडर्स वेगवेगळ्या पार्टीच्या पक्षाचे लोक जाणार आहेत. एक मोठी जबाबदारी आहे, ती जबाबदारी पूर्ण निष्ठेने जे आहे ते पार पाडण्याचा प्रयत्न माझा असेल.
दरम्यान पाकिस्तान म्हणजे मानवतेला धोका आहे असं रोखठोक विधान असदुद्दीन ओवेसी यांनी केलंय.
देश के हित में, जो देश में, जो मुल्क में पाकिस्तान और उनके स्पॉन्सर्ड टेररिस्ट की तरफ से जो हमारे मुल्क में आतंकवादी वाक़यात हो रहे हैं, तो ज़ाहिर है उस पर हम तमाम को जाकर उनको बताना पड़ेगा. और भी डिटेल मीटिंग होगी जाने से पहले हमारी, तो उसमें और डिटेल हमको बातें मालूम होंगी. मगर फिल वक्त तो मुझे लगता है कि हमको तो भारत का जो स्टैंड रहा है कि हम टेररिज्म के ख़िलाफ़ थे, क्योंकि टेररिज्म के हम विक्टिम रहे हैं और ख़ास तौर से एक पड़ोसी मुल्क बार बार हमारे मुल्क में आतंकवाद बोलिए, दहशतगर्दी को यहाँ पर प्रमोट करता है, सरपरस्ती करता है. तो ये उनको इन तमाम एक इम्पॉर्टेंट काम है और इंशाअल्लाह मैं तो पूरी कोशिश करूँगा इस जिम्मेदारी को अच्छी तरह निभाने की.